गोडी, कोणाला तंबाखू चुन्याची, कोणाला बिडी झुरक्याची आणि बाकीचे ना सांगू नका. जिभेला सहा चवी कळतात, आंबट, खरट, तुरट, खारट, हे कोणाला जिभेला कळतात. आणि ज्याच्या जिभेचा जी रसना आहे त्या जिभेचा जर विषय असणार काय झाला, देव जर झाला, जसा असणार तुकाराम महाराजाचा विषय कसा झाला होता. तुकाराम महाराजाचे एका दिवशी असणार मेहुणे घरी आले आणि त्यांच्या पत्नीने जिजाईनं स्वयंपाक केला आणि एकाही स्वयंपाकात मीठ टाकलं नाही. आणि तुकाराम महाराज जेवायला बसले आणि त्यांचे मेहुणे पण जेवायला बसले. त्यावेळेस असणार तुकाराम महाराज जसं असं तसं पोटभर जेवले आणि मेहुणे बघतच राहिले. मग तुकाराम महाराजाला अन्न खरट आळणी लागलं नाही. त्या जिभेला असणार गोडी कशाची लागली ती? देवाच्या भजनाची. म्हणून त्याला रसना रसा ते ओसंडी, त्या रसनेचा संबंध राहिलेला नव्हता. त्यांच्या जिभेला फक्त गोडी लागली होती देवाच्या नामाची.
कर्मेंद्रियांचे विवेश विलासी राम ते उडाली कर्माची कर्मगती सर्वेच्या वर्तती निष्कामा.
खरेच विसरती निष्काम. ह्या पंच ज्ञान इंद्रियाला गोडी कशाची लागली होती? देवाच्या भजनाची. आणि ती कशी लागली होती? निष्काम विचरती. निष्काम म्हणजे कुठल्याच प्रकारची आशा न धरता, कुठल्याच प्रकारची आशा देवाकडून आपल्याला काही मिळावं म्हणून असणार नव्हती. देवाकडे निष्काम भावे सेवा होती. जसे सर्व इंद्रिय भगवंताकडे निष्काम भावाने देवाकडे गेलेले होते. म्हणजे सर्व ज्ञान इंद्रिय देवरूप झाल्यावर कर्म इंद्रियाची कशी रीती होय का?
आयसा भरते राम कोंदला, तो देशी राम झाला, हनुमान अत्यंत सुखावला, देखू लागला पूर्वा.
आता बघा, पंचज्ञानेंद्रिय पंचकर्म इंद्रिय जर देवरूप झाले, ऐसा भरत रामे कोंदला. आता राम आता होता भरत, मारुती रायाला दिसू लागला राम. याच्यामध्ये सर्व इंद्रिय आतापर्यंत सांगितल्याप्रमाणे देवरूप झाले होते. मारुतीरायाची दृष्टी रामरूप होती आणि भरत ही राम दिसू लागला. आता मारुतीराय नुसते भरताकडे पाहू लागले.
नगरा बाह्या राम वृक्ष ध्वनी राम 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 रूप सकळ द्रुमा बलव विस्मिता.
पल्लवगम विस्मित. मारुतीराय पाहू लागले भरत राम. आता रामाचे लक्षण जसे होते, ज्यावेळेस सीताई साहेबाच्या सुधीसाठी मारुतीराय असणारे निघाले, त्यावेळेस भगवान प्रभू रामचंद्राला मारुतीरायाने विचारलं, रामा, मी हीच सीता आहे ही कशाहून समजू? मी पहिली सीता पाहिलेली नाही आणि कधी ओळखिली नाही. आता सीतासारखी आता वर्णना रूपाने जर दृष्टी रूपाने सांगायला गेलो तर सीता कशी आहे ओळखू? त्यावेळेस रामाने सांगितलं होतं, सीतेच्या आजूबाजूचे झाडा झुडपातून सुद्धा काय आवाजी? श्रीराम जय राम जय जय राम. जिथे हा आवाज आला ती सीता समज. कोण सांगितलं होतं? रामानी मारुतीरायाला. तसंच जे संत असतात, संताच्या परिसरात असेच असणार नामस्मरण देवाचं घडतात. तशा पद्धतीनं भरताच्या आजूबाजूचा परिसर रामरूप. कोण कोण भजन करू लागलं हो? झाड, झुडप, दगड, मातीच्या कणाकणातून सुद्धा श्रीराम जय राम, श्रीराम जय राम, श्रीराम जय राम असा ध्वनी मारुती
देशा धुमधुमिती रामे, कर्णे कुंडली राम नामे, वायु गरज राम नामे, धुम राम कुंडली.
सहज काय झालं? सर्व असताना मारुतीरायाला दुमदुमून सगळ्या दाही दिशा असणाऱ्या काय झाल्या? सगळीकडून दुमदुमून आवाज येऊ लागला. आता हा आवाज मेन रोडवर चाललाय आणि तिथे आवाज घुमालाय. तशा पद्धतीने असणारा आवाज चौकून असणारा श्रीराम जय राम, श्रीराम जय राम ह्या दाही दिशातून येऊ लागला. म्हणजे वारं जिकून आलं तिकूनही राम राम येऊ लागला. योग म्हणजे आकाशात सुद्धा राम रामाचा ध्वनी घुमला. सर्व आकाश, सर्व पंच महाभूत, दहा दिशा मारुती रायाला संपूर्ण राम रूप असणार तिथली पृथ्वी दिसू लागली आहे.
सदसंग धरा सदर भुज भाग विभिन्न निरंतर सानु गणित प्रकार मधु रुबान सोये झालिया.
संतांच्या संगतीचा परिणाम सांगू लागले आहेत. हे कठीण पृथ्वी आहे, कठीण पृथ्वी आहे. पण.